आपल्या सर्वांना जय लहुजी, जय अण्णा, जय भीम. या ठिकाणी कार्यक्रमाचं टायटल असं आहे, लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती व त्याला एक जोडून संविधान गौरव परिषद. ह्या कार्यक्रम, आवाज काय झाला? या कार्यक्रमाचं कम करू द्या. Hello, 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 right. आणि म्हणून अनेक मान्यवरांनी माझ्या अगोदर वस्ताद लहुजी साळवे यांच्या जीवन चरित्रावर सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे. बाकीचे मान्यवर सुद्धा त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे. टायटल संविधानाचं असल्यामुळे संयुक्त कार्यक्रम आहे, लहुजी साळवे जयंती. आणि याच महिन्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 नोव्हेंबर 1949ला या देशाला संविधान अर्पण केलं. त्यामुळे त्याला संविधान दिन असं म्हटलं जातं. संविधानावर आजच्या कार्यक्रमाला अनुसरून एक मिनिटाचा या ठिकाणी मुद्दा सांगतो मी, कारण खऱ्या अर्थाने कार्यक्रम परिपूर्ण वाटेल, कारण सगळे मान्यवर लहुजी साळवे यांच्यावर बोललेले आहेत. आणि मी कार्यक्रम परिपूर्ण होण्यासाठी या ठिकाणी संविधानाचा एक संदर्भ सांगून मी या ठिकाणी माझ्या शब्दांना पूर्णविराम देणार आहे. पहिल्यांदा आपल्या सर्वांना लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. संविधान दिन, साळवे जयंती मान्यवर बोललेले आहेत संविधानावर. या ठिकाणी एक मुद्दा सांगतो मी. आपल्यातल्या सर्व कार्यकर्त्यांनी हाडाचं पीठ आणि रक्ताचं पाणी करून या कार्यक्रमाचं आयोजन केलं. या ठिकाणी मान्यवर आपलं मार्गदर्शन करतायत आणि याला अनुसरून संविधान दिन असल्यामुळे मला तो मुद्दा आठवला, अत्यंत महत्वाचा आहे. बघा, आपल्या सर्वाला माहित आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 11 महिने 17 दिवस जगातल्या सर्व घटनेचा अभ्यास करून जगाला आदर्श असणारी भारतीय राज्य घटना दिली. आज संविधानाला देऊन 60-70 वर्ष होऊन गेलेत. जगाच्या पाठीवर भारतासारखी खिचडी कुठंच नाही. आज या देशात 10 धर्म आहेत, 7,500 जाती आहेत, 29 राज्य आहेत, 8 केंद्रशासित प्रदेश आहेत, शेकडो भाषा, प्रथा, परंपरा आहेत. पण 60-70 वर्षानंतरही या सगळ्याला एका जागेत ठेवण्याचं काम फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान करतं. बघा संविधानाची किमया. मायानो आणि बहिणीनो, बाबासाहेबांचं संविधान लागू होण्याच्या पूर्वी या देशामध्ये मनुस्मृती नावाचं एक संविधान होतं. त्यानुसार सर्व नियम आखलेले होते. आणि बघा, आजचा कार्यक्रम विचार करा, बाबासाहेबांच्या संविधानाच्या अगोदर आम्ही लहुजी साळवे जयंती जर ठेवली असती काय झालं? भाषणाचा कार्यक्रम ठेवला असता काय झालं? तेही संविधान होतं, त्याच्यातही कलमा होते, एक कलम होती, संविधानाच्या धड्याला लेसन म्हणतात, मनुस्मृतीच्या धड्याला अध्याय म्हणायचे, संविधानाच्या आर्टिकलला कलम म्हणतात, मनुस्मृतीच्या कलमाला श्लोक म्हणायचे. त्यातला कलम शेवट माझ्या भाषणाचा संविधानाला अनुसरून धडा होता, अर्थात अध्याय 8 होता आणि श्लोक क्रमांक म्हणजे आताच्या भाषेत 270. काय सांगितलं? एक जाती रे द्वि जातीस्तु वाचा दारुण्या शिपनू जीवाय प्राप्नुया छंद जगणे प्रभोईस. मन लावून ऐका बरं, मी मनाचं काही सांगत नाही. मी जे काय सांगतो ते पुस्तक आजही आत्ताही माझ्याकडे उपलब्ध आहे, कोणी मला क्लिअर करून घेऊ शकता. म्हणजे संविधान दिनानिमित्त बाबासाहेबांच्या संविधानाच्या अगोदर मनुस्मृती नावाचं संविधान होतं, त्या संविधानाचा धडा होता 8वा आणि कलम होती 270 आणि लिहिलं होतं काय? एक जाती रे द्वि जातीस्तु वाचा दारुण्या शिकनू जीवाय प्राप्नुया छंद जगन्य प्रभव हीस. अर्थ बघा, कानठाळ्या उघडतील. त्यात असं लिहिलं, एखाद्याला गाणं गायचं असेल, एखाद्याला कीर्तन करायचं असेल, एखाद्याला प्रबोधन करायचं असेल, एखाद्याला गाणं म्हणायचं असेल, तर असे नियम ठरले होते. आता मी भाषण करतोय, आमचे बाबळे साहेब भाषण करणार आहेत, केडी आमचा भाषण करणार आहे, आमचे हात वेगळे भाषण करणार आहेत. आणि तेव्हाही नियम होता, काय सांगितलं? भाषण असेल, गाणं असेल, कीर्तन असेल, भजन असेल, काही असेल, त्या कलमात सांगितलं होतं की ते कीर्तन असेल, कीर्तन म्हणण्याचा अधिकार कोणाला, गाणं गाण्याचा अधिकार कोणाला, भजन करण्याचा अधिकार कोणाला? तर त्यात लिहिलं, इथं गायन गायचं असेल, भाषण करायचं असेल तर ब्राह्मण सोडून कोणालाही करता येणार नाही. मग ब्राह्मण सोडून म्हणजे कोण? OBC, ST, बाली, तेली, माळी सगळेच, मराठा सुद्धा, हटकर, धनगर सगळेच. आणि जर पुढे त्यामध्ये असं लिहिलं, जर तुम्ही ब्राह्मण सोडून एखाद्याने भाषण केलं, हा Dadasaheb Shelke भाषण केलं, उद्या युमानी भाषण केलं, आमच्या बाबळे साहेबांनी भाषण केलं, केडी साहेबांनी भाषण केलं, तर त्यात लिहिलं, दंड लिहिला तुम्हाला, शिक्षा, त्याची जीभ कल्ल्यासकट छाटा. विचार करा फक्त. धडा होता 8वा, कलम होती 270. त्याच कलमात पुढे असं लिहिलं, इथं कीर्तन गायन भजन असेल, कोणी ऐकण्याचा प्रयत्न केला, कोणी म्हणजे कोण? फक्त ब्राह्मण सोडून हटकर असतील, धनगर असतील, तेली, माळी, कोळी, बौद्ध, मातंग, चांभार, आदिवासी सगळे, त्यांनी गाणं ऐकण्याचा प्रयत्न केला, कीर्तन ऐकण्याचा प्रयत्न केला, भजन ऐकण्याचा प्रयत्न केला, त्याच्या कानात उकळतं तेल टाका. फक्त विचार करा, जर आपल्या कानात उकळतं तेल टाकलं, तेवढं फील करा, म्हणजे संविधानाचं महत्व तुमच्या लक्षात येईल.
एवढंच नाही, त्या कलमात लिहिलं, गाणं, कीर्तन, भजन काही असेल, तुम्ही बघण्याचा प्रयत्न केला, त्याचे डोळे बाहेर काढा. पण आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या देशात संविधान लागू आहे आणि त्या संविधानाचा भाग तिसरा, फंडामेंटल राईट, मूलभूत हक्क, आर्टिकल 19 मध्ये सांगितलं की याचं कीर्तन असेल, गायन असेल, भजन असेल, काही असेल, कानात तेल टाकणं तर सोड, डोळे फोडणं सोड, आणि जीभही काटणं सोड, वाकडा डोळा जरी केला तर तो डोळा बाहेर काढण्याची ताकद संविधानाने दिलेली आहे. म्हणून परत एकदा मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देण्यापूर्वी, माझंच गाव आहे, मला भाषण करायचं नव्हतं, कारण मान्यवरांना ऐकणं महत्त्वाचं होतं. आणि मला असं वाटलं, मग विमाने फारच आग्रह केला की बोला 2 मिनिटं म्हणून. मला वाटलं लहुजी साळवे जयंती आणि संविधान गौरव शब्द हा टाकलेला आहे आणि संविधानावर एकाही मान्यवरांना नाही जर बोलली ती विटंबना झाली असती. आणि म्हणून मी एवढं फक्त संविधानाचं महत्त्व सांगितलं की जगाच्या पाठीवर तुम्ही बसता, येता, खाता, पिता, सगळा समाज कोणी असेल फक्त आणि फक्त. आणि मग लहुजी सैनिक असतील, भीम सैनिक असतील, शिवसैनिक असतील, अहिल्या सैनिक असतील, कोणत्याही जाती धर्माचे सैनिक असतील, तर आपल्या खऱ्या अर्थाने आपलं अस्तित्व जिवंत ठेवायचं असेल तर आपल्याला संविधानाशिवाय पर्याय नाही. संविधान असेल तर तुम्ही लहुजी साळवे जयंती साजरी करू शकाल, संविधान असेल तुम्ही भीम जयंती साजरी करू शकाल, संविधान असेल तुम्ही भाषण करू शकाल. अरे संविधान संपलं, कोणाची मजाल होणार नाही लहुजी साळवे जयंती साजरी करायची, भीम जयंती साजरी करायची. त्यामुळे प्रत्येक आपल्या कार्यकर्त्यांनी आपलं संविधान कसं जिवंत राहील, सुरक्षित कसं राहील, एवढं जर मनाशी ठरवलं तर खऱ्या अर्थाने लहुजी साळवे यांची जयंती साजरी केली याचं सार्थक होईल. तसं तुम्ही करशाल अशी अपेक्षा बाळगितो, थांबतो. जय भीम, जय लहुजी, जय अण्णा, जय संविधान.
धन्यवाद दादासाहेब, हमेशा आम्हाला.